भागवत धर्माचे प्रचारक संत शिरोमणी नामदेव महाराज यांची 753वी जयंती, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानेश्वर माऊलींचा 727वा संजीवन समाधी सोहळा व शीख धर्माचे संस्थापक श्री गुरु नानक देव यांच्या 554व्या जयंतीनिमित्त श्री क्षेत्र पंढरपूर महाराष्ट्र ते श्री क्षेत्र घुमान पंजाब अशा सुमारे 2100 किलोमीटरच्या रथ आणि सायकल यात्रेचा समारोप श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्ष हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते पंढरीतील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात झाला. दरम्यान यात्रेचे हे दुसरे वर्ष होते. संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांच्या श्री क्षेत्र पंढरपूर या जन्मभूमीपासून ते तीर्थक्षेत्र असलेल्या श्री क्षेत्र घुमान पंजाब या कर्मभूमीपर्यंत भागवत धर्म प्रसारक मंडळ, पालखी सोहळा, पत्रकार संघ, श्री नामदेव दरबार कमिटी घुमान, देशभरातील विविध नामदेव शिंपी समाज संघटनांच्या वतीने शांती, समता व बंधुता या संत विचारांचा व संत साहित्याचा प्रचार व प्रसार करत श्री क्षेत्र पंढरपूर ते श्री क्षेत्र घुमान अशी रथ व सायकल यात्रा काढण्यात आली होती. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा, पंजाब, राजस्थान व गुजरात या राज्याचा एक महिन्याचा दौरा करून ही यात्रा शनिवारी श्री क्षेत्र पंढरपूर मुक्कामी परतली. पंढरपूर येथे संत नामदेव महाराज पादुकांची पूजा व अभिषेक माऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक सिंह पाटणकर व त्यांच्या सुविद्य पत्नी यशस्वीदेवी पाटणकर या उभयंतांच्या हस्ते करण्यात आली. ही रथ व सायकल यात्रा शनिवार 23 डिसेंबर रोजी श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचली. या यात्रेच्या समारोपाप्रसंगी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे विश्वस्त माऊली महाराज जळगावकर, संभाजीराजे शिंदे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, नामदेव महाराजांचे 17वे वंशज ज्ञानेश्वर माऊली नामदास, भागवत धर्म प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सूर्यकांत भिसे, श्रीधर सरनाईक यांच्यासह हजारो वारकरी उपस्थित होते.
संत शिरोमणी नामदेव महाराज.
घुमानला जाणार आहे, घुमानला.
हा, आम्ही 8 दिवस होतो.
घ्या घ्या महाराज, घ्या. हां.